जे खालील प्रकारच्या वाहनांना पथकरातून सूट देण्यात येईल ते कुठले वाहन आहेत ते देखील दिलेले आहे. परंतु टोलच्या बाहेर जे लिहिलेले असतात बोर्ड सहजासहजी कोण आपण वाचत नाही. आपला toll देऊन आपण निघालो, विषय संपला, अशी गोष्ट. जो लास्टला आहे त्या ॲक्च्युली सर्वप्रथम पाहिजे होतं, यांना सर्वात पहिले सूट दिलेली पाहिजे रुग्णवाहिका आणि शववाहिकेला. हा मुंबईहून नागपूरला जाणारा रस्ता म्हणजेच हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग. आणि आमने इथून साधारणतः दोन किलोमीटर अंतराचा आपण प्रवास केले असता इथे दोन अडीच किलोमीटर अंतरावर इथे toll plaza आहे, समोर दिसतो. आणि या toll प्लाझावर असे बरेच बोर्ड लावलेले आहेत, ज्या बोर्डवर आपण किती पथकर आकारला जाईल ते देखील लिहिलेलं आहे. तसेच कुठल्या कुठल्या वाहनांना सूट दिली जाईल या र महामार्गावरनं तसे देखील बोर्ड लावलेले. सर्वात पहिले इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग नागपूर मुंबई शीघ्र संचार द्रुतगती मार्ग असं लिहिलेलं आहे, ज्याच्यावर सिरियल नंबर एक ते सहा लिहिलेले आहेत, वाहनांचा प्रकार लिहिला आहे आणि पथकर दर प्रति किलोमीटर असं लिहिलं आहे, जे एकतीस तीन पंचवीसपर्यंत आहे, म्हणजे जानेवारी मार्चपर्यंत. अरे म्हणजे बहुतेक ओपनिंग होण्याच्या अगोदरच हा बोर्ड हे होऊ शकतो असो. सर्वात प्रथम म्हणजे मोटार, जीप, व्हॅन अथवा हलकी मोटार वाहने जे आहे त्यांचा दर जो दिलेला आहे एक रुपया त्र्याहत्तर पैसे किलोमीटर लिहिलेला आहे. तसेच हलकी व्यावसायिक वाहने, माल वाहतुकीची वाहने अथवा मिनी बस यांचा जो पथकर आहे तो दोन रुपये एकोणऐंशी पैसे किलोमीटर असं लिहिलेलं आहे. बस अथवा ट्रक दोन आसांची रुपये पाच पॉईंट पंच्याऐंशी किलोमीटर असं लिहिले आहे. तसेच तीन आसांची व्यावसायिक जे वाहन आहेत त्यांच्या ते सहा पॉईंट सहा रुपये पॉईंट अडतीस पैसे असं किलोमीटर लिहिलेलं आहे दर. व अवजड बांधकाम यंत्रसामुग्री एच सी एम अथवा अनेक आसांची वाहने ए एम ए व्ही चार अथवा सहा आसांची यांच्यासाठी रुपये नऊ पॉईंट अठरा पैसे किलोमीटर असा रेट दर आकारलेला आहे. तसेच सहा नंबरला तुम्ही पाहू शकता अति अवजड वाहने सात किंवा जास्त आसांची रुपये अकरा पॉईंट सतरा असा किलोमीटरचा दर आकारलेला आहे. आणि जसे इथे मराठीत लिहिलेलं आहे, पुढचा बोर्ड इंग्लिशमध्ये लिहिलेला आहे आणि त्याच्या पुढे अजून चार बोर्ड आहेत ज्याच्यामध्ये मला वाटतं कुठल्या वाहनांना सूट दिली जाईल ते लिहिलेलं आहे. आता आपण ते बोर्ड देखील बघूयात. आणि हा रस्ता समृध्दी महामार्ग, हा पहिला आपण सूचना जो बोर्ड पाहिला त्यानंतर इथे दुसरा बोर्ड दिलेला आहे, ज्यामध्ये लिहिलेलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग नागपूर मुंबई शीघ्र संचार द्रुतगती महामार्ग. हे म्हणजे प्रत्येक बोर्डवर लिहिणं ज गरजेचं आणि जरुरी आहे. त्यानंतर जे खालील प्रकारच्या वाहनांना पथकरातून सूट देण्यात येईल ते कुठले वाहन आहेत ते देखील दिलेले आहे.
अ अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचे वाहन आणि सोबतीचे वाहन. हे अ दिला म्हणजे याच्या पुढे दुसरा भाग असेल ज्याला नाही नाही ही बरीच मोठी लिस्ट आहे, बारा नंतर तेरा अशी खूप मोठी लिस्ट आहे. तर आपण ही पहिली लिस्ट वाचूया ज्यामध्ये अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचे वाहन आणि सोबतची वाहने. सर्वप्रथम येथे भारताचे राष्ट्रपती, तसेच भारताचे उपराष्ट्रपती, भारताचे पंतप्रधान, भारताचे मुख्य न्यायाधीश, राज्यपाल, उपराज्यपाल, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, लोकसभेचे सभापती आणि राज्यसभेचे अध्यक्ष, राज्याच्या विधान परिषदेचे सभापती, राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष असे एकंदरीत इथे बारा नावे दिले ज्यांना पथकरातून सूट देण्यात येणार आहे. पथकर म्हटलं का आपण नेहमी जातो आपल्या जे काय महामार्गावर प्रवेश करतो, toll देखील आपण भरतो, परंतु टोलच्या बाहेर जे लिहिलेले असतात बोर्ड सहजासहजी कोण आपण वाचत नाही. आपला toll देऊन आपण निघालो, विषय संपला अशी गोष्ट असते. तर मी आज तुम्हाला दाखवते. तर इथे जिथे आपण ते बारा वाजल्यानंतर तेरा नंबर आहे इथे तुम्ही तेराला लिहिलं लोकसभा व राज्यसभेचे विद्यमान सदस्य तसेच महाराष्ट्र विधानसभा व महाराष्ट्र विधान परिषदेचे विद्यमान सदस्य प्रवास करत असलेली वाहने या वाहनांना सूट आहे. तसेच महाराष्ट्राचे माजी संसद सदस्य, माजी महाराष्ट्र विधानसभा सदस्य किंवा माजी महाराष्ट्र विधान परिषद सदस्य प्रवास करत असलेली वाहने देखील यातनं सूट दिली जाईल. तसेच उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, राज्याच्या मंत्रिमंडळातील मंत्री, राज्य दौऱ्यावर परदेशी मान्यवर, लष्कराची वाहने, केंद्र आणि राज्य सशस्त्र सेना दलाची, निमलष्करी दलाचा आणि पोलीस विभागाची वाहने यांना देखील पथकरातून सूट दिली जाईल. तसेच पोस्ट विभागाची वाहने, क्या बात आहे यार, मी हे पहिल्यांदा बघतोय. पोस्ट विभागाची वाहने, तसेच अग्निशमक दलाची वाहने आणि रुग्णवाहिका व शववाहिका जो लास्टला आहे ना ॲक्च्युली सर्वप्रथम पाहिजे होतं, यांना सर्वात पहिले सूट दिलेली पाहिजे रुग्णवाहिका आणि शववाहिकेला. जो लास्टला आहे ना ॲक्च्युली सर्वप्रथम पाहिजे होतं, यांना सर्वात पहिले सूट दिलेली पाहिजे रुग्णवाहिका आणि शववाहिकेला. अशा प्रकारे आपण कधी असे बोर्ड वाचले नसेल तर आज पहिल्यांदा मी आपल्याला ही पूर्ण माहिती दिलेली आहे. पथकर जो आकारला जातो तो कसा आकारला जातो तर. आणि इथे तुम्ही पाहू शकता हा toll plaza आहे. आमने इथून सा आमने इंटरचेंजवरून साधारणतः दोन अडीच किलोमीटरवर. इथे देखील इथे इंग्लिशमध्ये लिहिलेले, अगोदर जे बोर्ड मी वाचले ते मराठीत होते आणि इथे पुढे इंग्लिशमध्ये बोर्ड लिहिलेले. आणि हा पाहू शकता इथे बोर्ड लावलेला आहे J N P A Panvel, Mumbai आणि वडोदरा. पनवेलचं जे आहे ते किती किलोमीटर दिलं आहे, कारण पनवेल इथनं आमने इंटरचेंजवरनं आपल्याला दुसऱ्या रस्त्याने जावे लागते. तसेच मुंबई जे आहे सत्तर किलोमीटर आहे आणि वडोदरा तीनशे पंच्याण्णव किलोमीटर असा इथे बोर्ड लावलेला आहे. हा मुंबईकडे जाणारा रस्ता आणि आता हा जो आहे हा मुंबईहून नागपूरला जाणारा रस्ता आणि समोर जे तो toll plaza आहे. अशा प्रकारे खास आपल्यासाठी समृद्धी महामार्गावर कित्येक अ, टोल नाक्यावर आपण थांबतो, बोर्ड वाचत नाही तर मी तुम्हाला बोर्ड दाखवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी सतत काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करत असते. आपल्या सपोर्टची आवश्यकता आहे आणि आपल्या काही प्रतिक्रिया, काही कमेंट्स असतील तर जरूर नमूद करावे की मला ह्यातनं अजून काय तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोचवता येतील. M S R D C अंतर्गत आमने येथील हा toll plaza अठरा मार्गे का असलेला, नऊ मार्गे येणाऱ्या, नऊ मार्गे जाण्याला या टोल प्लाझाला जे नाव आहे ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग. या समृध्दी महामार्ग आमने येथील हा toll plaza. हा जो रस्ता आहे नागपूरला जाणारा रस्ता आहे आणि नागपूर मार्गे मुंबईला जाणारा रस्ता आहे. आज धुकं जास्त आहे त्यामुळे काय लक्षात येत नाहीत का, म्हणजे क्लिअर असं काही दिसत नाही, तरी पण तुम्ही पाहू शकता. जसे या महामार्गावरील प्रत्येक बोगद्याला पुढे एक खूप जबर असं चित्रकला म्हणजे चित्र काढलेले, तसंच ह्या पहिल्या बोगद्याला की ते मला वाटतं आपल्या गेटवे ऑफ इंडियाचे चित्र काढले जाणार आहे आणि आपण काही दिवसांनी येऊया इथे पुढे, हे देखील पाहूयात. त्यापूर्वी मी तुम्हाला दाखवतो की आतमध्ये देखील खूप जबर अशी डिझाईन केलेली आहेत. मग कलर दाखवतोय समृध्दी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग. ते तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त इथे पेंटिंग्स केलेले आहेत. वा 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 वा, क्या बात आहे. हे बघा शार्क, बघा शार्क, ओ हो हो हो, एक नंबर. आणि तुम्ही पाहू शकता गोताखोर, खूप जब्बर अशा पेंटिंग्स केलेले आहे. हा पूर्ण तुम्ही बघा इथे दोन्ही ठिकाणी येऊन वरती देखील पाहू शकता. तुम्हाला असं वाटेल तुम्ही मत्स्यालयातच आलेले आहेत का काय, सर्व मोठे मोठे मासे इथे दिसत आहेत तुम्हाला. बापरे, हा खूप मोठा मासा आहे, खूप जबरदस्त असा. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करा. आपल्या ते आपली मराठी, हे बघा गाड्या जात आहेत. आपली मराठी आपला अभिमान, आपला स्वाभिमान, खास आपल्यासाठी. जलपरी देखील आहे, पाहू शकता. जलपरीला देखील इथे रेखाटले गेलेले आहे. खूप मोठी बोट आहे. आणि हा समृध्दी महामार्ग.